लढायचं, इथली जनता आपल्या सोबत आहे, त्यामुळं कुणी काही म्हणू. आता तिथे आदिनाथची निवडणूक लागली, ज्या आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, इकडून जाऊन लोक म्हणू शिकवते सहकार वाचवा. यांनी काय काय करून झालं इकडून, हे सगळं तालुक्याला माहिती ना. तिकडे जाऊन सांगते आम्ही असं करू तसं करू, अरे इथलं इकून खाल्लं ना, इथली सूतगिरणी विकून खाल्ली, कुक्कुटपालन विकून खाल्लं, इथलं काय ठेवलं यांनी. यांना वाटायचं ही आपली खानदानी संपत्ती आहे, परंतु या ठिकाणी हा शेतकऱ्याची संस्था असते, शेतकरी शेअर भरतो. मी मला परवा दिवशी यशवंतनगर कारखान्याचं सांगितलं शेतकऱ्यांनी, आम्ही त्या ठिकाणी 2-2 लाख रुपयाचे शेअर भरले म्हणे, आणि हे आमचे शेअर सुद्धा आता देत नाहीत परत, कारण एका एका शेतकऱ्यांनी 2-2 लाख रुपये भरून हा कारखाने उभा केले. या ठिकाणी ही कारखान्यांना या तालुक्यातल्या जनतेने शेअर भरले, सभासद झाले, परंतु यांनी लुटून खायचं काम केलं. या सगळ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्यासाठी या तालुक्यात ram satpute बाय रोड उभा आहे. आणि दिवस असताना स्वतःच्या म्हशी या ठिकाणी शेतामध्ये चरायला घेऊन गेला, कडक ऊन होतं, परंतु असेच दिवस होते. आणि या दिवसामध्ये अचानक त्या ठिकाणी एक असणारा डबकं होतं, त्या डबक्यामध्ये त्यांच्या म्हशी असतील, रेडे असतील, ते सगळे लोळले होते. आणि लोळल्यानंतर काही म्हशी त्या ठिकाणी विजा कडकडायला लागल्या आणि निघून गेल्या. यानंतर एक हल्या मागे राहिला होता, हल्या मागे राहिला होता, पाऊस पडला आणि चिखलाने भरलेला हल्या त्या ठिकाणी पावसात हल्या धुवून निघाला. अशी अवस्था माढा लोकसभेची झालेली आहे. पावसात हल्या धुवून निघाल्यामुळं काही लोकांना वाटतं मी काय कर्तृत्व केलंय, काही नाही, पावसात हल्या धुवून निघालेला आहे. आणि आम्ही वेगवेगळे कार्यकर्ते कोणाच्या बापाला घाबरत नाही, तालुक्यामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. आणि भाऊ तुमची ताकद आहे, एका रिंगवर फडणवीस साहेब माझा फोन उचलतात. इतकं भाग्य मला भेटलं, कारण मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि मला विश्वास आहे. ज्या भाऊ तुमच्यासारखे कार्यकर्ते रणजितदादा असतील, गोपीशेठ असतील, या ठिकाणी मला एक भाऊ होता माझ्यासोबत, जुळा भाऊ होता, त्याचा त्या ठिकाणी काही दिवसानंतर मृत्यू झाला. परंतु मला सख्खा भाऊ नसला तरी तुमच्यासारखे भाऊ माझ्या मागे उभा आहे. त्यामुळे ram satpute कुणाच्याही बापाला घाबरत नाही. या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची, माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला हक्काचं पाणी आणायचं, माळशिरस तालुक्यामध्ये MIDC या 5 वर्षात करायची, हे स्वप्न घेऊन मी या ठिकाणी झोकून घेऊन काम करतोय.